खरंच संसार म्हणजे कसं असतं ना, ही वस्तू ठेव, ती वस्तू ठेव, ती वस्तू ठेव, आणि वेळेला काय होतं, एकही वस्तू सापडत नाही. <laughs> तुमच्याबरोबर होतं का असं? माझ्याबरोबर तर नेहमी होतं. मग मी एक आयडिया काढली. आता हे घरातलं सामान कसं बरं बाहेर काढायचं? सगळ्या सामानावर आपलं प्रेम असतं. मग मी काय केलं, एक वस्तू घेतली, पुढं धरली. याच्याबरोबर प्रेम वाटतं का काही? नाही वाटत. चला ही टाकून द्या. दुसरी वस्तू घेतली. अरे ही तर आपल्याला त्यावेळेला किती आवडायची, पण ही बंद पडली आणि आपण याच्याकडे लक्षच दिलं नाही. मग हाही विचार करायचा, एखादी वस्तू जर बिघडली, खराब झाली, तर मग आपण लगेच लगेच तिला रिपेअर करायला घेऊन जाऊ शकतो का? आपल्याकडे तेवढा वेळ आहे का? आणि जर मनाने उत्तर दिलं नाही तर ती ही वस्तू टाकून द्यायची. असं करून करून मी माझ्या आडगळीचे सामान बाहेर टाकले. आणि मला वाटतं तुम्ही पण हा उपाय नक्की करावा.